असो.
महालक्ष्मी पतसंस्थेचा निषेध असो.
निषेध असो, निषेध असो.
महालक्ष्मी पतसंस्थेचा निषेध असो.
निषेध असो.
निषेध असो.
निषेध असो, निषेध असो, निषेध असो.
महालक्ष्मी पतसंस्थेचा निषेध असो.
महालक्ष्मी पतसंस्थेचा येडे महालक्ष्मी पतसंस्था शाहूपुरी पेंडसेनगर व इतर तीन शाखा यांच्या वतीने आम्ही महालक्ष्मीच्या विरोधात चक्री उपोषणाचा मार्ग या ठिकाणी अवलंबलेला आहे. गेल्या वर्षभरापासून ठेवीदार सभासद, सर्व ज्येष्ठ नागरिक, कष्टाळू, गोरगरीब, मोलमजुरी करून खाणाऱ्यांचे या ठिकाणी ठेवी स्वरूपात व सेविंगच्या स्वरूपात असलेली पैशाची रक्कम गेल्या वर्षभरापासून हेलपाटे घालून संस्थेमार्फत कुठल्याही पैशाची आपल्याला देवाणघेवाण होत नसून या महालक्ष्मी पतसंस्थेत बेजबाबदारपणे राहिलेल्या सर्व संचालक मंडळ, त्यांचा सर्व स्टाफ या लोकांनी बेजबाबदारपणे कर्ज वाटप करून त्याची वसुली न करता संस्थेमध्ये आज खडखडाट झालेला आहे. गोरगरिबांच्या मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न असेल, लग्नाचा असेल, मुलांच्या ज्येष्ठ नागरिकांनी स्वतःच्या पेन्शनमधून थोडासा पैसा बाजून खालून ठेवलेला असेल, या लोकांचा पैशाचा थोडा थोडा करून असा महालक्ष्मीत करोडो रुपयांच्या ठेवी ठेवल्या गेल्या. त्या करोडो रुपयांचा या संचालक मंडळाने बोगस कर्ज वाटप करून आज लोकांना पैसे मागा गेलेले असताना कर्ज स्वरूपात पैसे दिलेले आहेत, पण ठेवीदारांना द्यायला यांच्याकडं आज तिजोरीमध्ये एकही रुपया नसून वर्षभरापासून आम्ही या ठिकाणी ER DDR office यांना पत्रव्यवहार केलेले आहेत. कलेक्टर ऑफिस यांनासुद्धा या संबंधी आम्ही पत्रव्यवहार केला, परंतु आम्हाला कसलंही या वर्ष कालावधीत एकही रुपयाची देवाणघेवाण झालेली नाही. तरी आमच्या सर्व ठेवीदारांच्या वतीने आम्ही अशी मागणी करतो की आम्हाला योग्य असा न्याय द्यावा आणि सर्वसामान्य जनतेला या ठिकाणी न्याय मिळेल अशी अपेक्षा आम्ही या ठिकाणी चालक व सर्व स्टाफ मंडळींनी लोकांच्यावर आणलेली आहे. तरी आम्हाला तुमच्या स्वरूपात न्याय मिळावा हीच आमची सर्व. सदर संस्थेमध्ये ठेवीदारांची संख्या व सेविंग अकाउंट असे हजारोंच्या या ठिकाणी लोकांचे खातेदार आहेत, त्यांचे पैसे मिळावेत या ठिकाणी मी आपणाला आपल्या माध्यमातून विनंती करत.
मध्ये पैसा मागा गेला, मला पैसे दिले नाही. आम्ही द्राक्षे घेतल्या त्या पैशासाठी, जागाला पैसे दिले. आमचे बरेच लाख आहेत, आमचे पुरीच्या 5 लाख आहेत, माझे 4 लाख आहेत. मी आज जागासाठी पैसे ठेवले. आम्ही व्यापार घेतला, आम्ही जेवण बी खात नाही, काही खात नाही, शेवट भिक्षा.
मी पतसंस्थेची ठेवीदार असून माझ्या सगळ्या ठेवी एक वर्ष झालं मॅच्युरिटी झाली असून आम्हाला ठेवीच्या पैसे मिळत नसल्याबाबत कर्मचारी टाळाटाळीची उत्तरे देतात. तरी आमच्या ठेवी लवकरात लवकर मिळाव्यात यासाठी मी उपोषणाला बसलेली आहे.